नमस्कार मंडळी, Treat yourself आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आणि सांची तुमचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत आटुळांची भाजी. फणसामधून जे आपण फणसमधून गरे खातो आणि गराच्या आतमधल्या ज्या बिया असतात त्याची आम्ही कोकणा साईडला तर खूप प्रचंड भाजी केली जाते. तर मी पण आज तुम्हाला ती भाजी बनवून दाखवते. तुमच्याकडे पण अशी ह्याची भाजी बनवली जाते का हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि बनवत असाल ते नक्की कशा प्रकारे बनवताय तेही नक्की सांगायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण कृतीला सुरुवात करणार आहोत. सर्वात प्रथम मी इथे तवा ठेवून घेतला आहे आणि तवा तवावर आपण ना हे भाजून घ्यायचे. हे असे पसरवायचे आणि तव्यावर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण आटोळा भाजून घेणार आहोत. जास्त वेळ लागत नाही भाजायला. तर बघू शकता इथे आपले आटोळं भाजून झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करून ह्यांना असं सोडून देऊया थोडंसं थंड होण्यासाठी. आणि हे भाजण्याचं कारण एकच आहे की खूप छान नट्टी टेस्ट लागते आणि भाजलं नाही तर तेवढा तो तो टेस्ट लागत नाही. त्यामुळे त्यामुळे तुम्ही करताना नक्कीच असे भाजून घ्या. आणि हे जे आता भाजले आहे ती थंड अशी थंड झाली, बघू शकता मी हातामध्ये पकडू शकते एवढे थंड झाले आहेत. तर आपण ह्यांना आता वरवंटा घ्यायचा आहे आणि त्याच्या साहाय्याने फोडून घेऊया. तर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, असे इथे थोडेसे घ्यायचे आणि हे असं ठेवून असे फोडून घ्यायचे. अशा प्रकारे ह्याच्या साली एकदम इझिली निघतात, बघू शकता. आणि थोडंसं जास्तच फोडून घ्यायचं जेणेकरून हे ना असे दोन तुकडे झाले की शिजायला इझी पडतात. ठीक आहे. तर बघू शकताय इथे आपले हे आटलं सोळून झाले आहे. आता आपण त्याला स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेऊया. तर बघू शकता धुवून झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून ठेवूया जोपर्यंत आपण बाकीची फोडणी रेडी करून घेतो. तर आपण फोडणीला सुरुवात करूया. तर बघू शकता इथे मी कुकर ठेवलाय. कुकर व्यवस्थित गरम झाला आहे. मी एक पली तेल घालते, एक पाव चमच राई टाकली आहे, राई व्यवस्थित तडतडल्यानंतर जिरे, जिरे पण तडतडले. कढीपत्ता, कढीपत्ताही व्यवस्थित फ्राय झालाय. आपण आता कांदा टाकून घेणार आहोत. कांद्याबरोबर सगळे मसाले भाजले जावे म्हणून आपण आता मसाले घालून घेणार आहोत आधी. तर पाव चमच हळद, लाल तिखट बऱ्यापैकी टाकायचं. इथे मी एक चमच लाल तिखट टाकते. आपली भाजी एक वाटी एवढी आहे तर त्याला तेवढी तेवढा मसाला बसेल. इथे मी अर्धा चमच धणे पावडर टाकून घेते. मसाले व्यवस्थित भाजी कांदा बरोबर परतून घ्यायचे आहे. कांदा आणि ते असं एकजीव व्यवस्थित करून घ्यायचे आहे. तर बघू शकता खूप सुंदर कलर आला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. आणि टोमॅटो टाकल्यानंतर लगेचच चवीनुसार आपल्या अंदाजाप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो आपल्याला लवकर शिजायला मदत होते. एखाद मिनिट मी असंच कुकरचं झाकण ठेवते, जेणेकरून आतल्या वाफेने टोमॅटो लवकर शिजेल. तर बघू शकता टोमॅटो पण आपला व्यवस्थित सॉफ्ट झाला आहे. तर खोबरं घालून घेणार आहोत. आणि जे आटोळ ठेवलं होतं पाण्यामध्ये घालून ते आटोळं गाळून घेऊ टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये. शक्यतो ते पाणी यूज नाही करायचं. सगळं टाकून झाल्यानंतरला गरम मसाला टाकायचा थोडासा. इथे मी एक ग्लास पाणी घेतलंय, छोटा ग्लास आहे हा. बघू शकता छान कलर आलाय. भाजीबरोबरच मी पाणी ठेवलंय. आणि आता मीडियम फ्लेमवर आपण ह्याला एक चार शिट्या काढून घेणार आहोत.
तर बघू शकताय आपला इथे कुकर पण गार झालाय, भाजी पण शिजली आहे. हे बघा, आपण आता सर्व करून दाखवते. तर बघू शकता इथे आपली भाजी रेडी आहे. खूप सुंदर कलर आला आहे, व्यवस्थित शिजली पण आहे. तर तुम्हाला मी आता टेस्ट करून दाखवते. इथे मी आटोळ घेतलंय. एक चार शिटांमध्ये व्यवस्थित भाजी शिजते, एकदम सुरेख झाली आहे. तुमच्याकडे पण आटळं असतील, फणसाच्या बिया असतील तर नक्की भाजी ट्राय करा.